अध्यक्ष, सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्यापूर्वी बोललेले वक्ते टॉयलेटमॅन मानेसाहेबांनी मला टेन्शन आणलं आहे वेळेचं, तरी मला ते पालन करावं लागेल. गेल्या 29 वर्षाच्या शासकीय सेवेमध्ये जे अनेक वरिष्ठ सनदी अधिकारी पाहिले, त्याच्यामध्ये ग्रामविकासाने झपाटलेला असा एक आगळावेगळा अधिकारी म्हणजे आजचे आपल्या पुस्तक प्रकाशनाचे शिल्पकार सन्माननीय दळवी साहेब. साधारण 1983 ते 2018 असा 35 वर्षांचा प्रदीर्घ प्रशासकीय प्रवास आणि अत्यंत वैभवशाली दैदिप्यमान कारकीर्द, ज्यांच्या कल्पनेतून प्रशासनातला एक अत्यंत महत्त्वाकांक्षी किंवा दिशादर्शक शासन निर्णय पण निघाला, त्याचा उल्लेख मुद्दा मी या ठिकाणी करतो, तो झिरो पेंडन्सी. त्यासाठी सुद्धा दळवी साहेबांची प्रशासनामध्ये फार मोठी ओळख आहे. <clears throat> ते माझ्या विभागाचे म्हणजे सहकार विभागाचे साधारण 2015 ते 17 किंवा 18पर्यंत सहकार आयुक्त होते. त्या दरम्यान माझा त्यांच्याशी जुळून संबंध आला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला मला हे समजलं की दळवी साहेबांनी स्वतःचं गाव विकसित करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत, गाव विकासाचे एका खूप उंचीवर त्यांनी नेलेलं आहे, हे कळल्यानंतर आता सूत्रसंचालकांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या बार्शी तालुक्यामध्ये गेले 30 वर्ष मी कृषी पदवीधरांच्या आमच्या चळवळीचं नेतृत्व करतो. माझे काही सहकारी आहेत, माझा बॅचमेट दत्ता शिंदे, तो IPS अधिकारी आहे. तर या बार्शी तालुका कृषी पदवीधर मंडळाचं आणि मातृभूमी प्रतिष्ठान बार्शी ही सुद्धा एक अशीच मोठी सामाजिक संस्था आहे. या दोन संस्थांचे साधारण 75 सदस्य आम्ही निढळ या गावाला 2019मध्ये म्हणजे कोविडच्या अगोदर आम्ही भेट दिली. मला आठवतं की साधारण 10, 10:15ला मी तिथल्या हनुमान विद्यालयात पोहोचलो आणि दळवी सरांनी आम्हाला त्या दिवशी 6 वाजेपर्यंत जवळपास 7 तास गाव दाखवलं. पण नाना, त्या दिवशी आमची भूक भागली नाही, म्हणजे ते गाव बघण्याची भूक भागली नाही, वेळ कमी होता. दळवी सरांनी आम्हाला ग्रामपंचायतमध्ये सविस्तर मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय करूनच तिथून बाहेर पडलो की बार्शी तालुक्यातली किमान 10 गावं आपण निढळच्या धर्तीवर विकसित करण्यासाठी बार्शी तालुका कृषी पदवीधर मंडळाने पुढाकार घेऊया, कारण ती ताकद कृषी पदवीधरामध्ये असते याची मला जाणीव आहे.
योगायोगाने दळवी साहेब कृषी पदवीधर आहेत. माझे आणखी दोन गुरु इथे बसलेले आहेत, शेखर गायकवाड साहेब, अनिल कवडे साहेब. ते दोघंही साखर आयुक्त, सहकार आयुक्त या पदावर काम केलेलं आहे. प्रचंड ताकदीची माणसं कृषी पदवीधरामधून तयार झालेली आहेत प्रशासनामध्ये. आणि म्हणून माझ्या कृषी पदवीधर मंडळाच्या माध्यमातून अशी गावं विकसित करायचा मी निर्णय घेतला आणि दळवी साहेबांना मी बार्शीमध्ये निमंत्रित केलं. दळवी साहेबांनी बार्शीतल्या 10 गावांना भेट दिली. त्या भेटीचं स्वरूप असं होतं की आल्याबरोबर अवघे काही मिनिट परिचय आणि संपूर्ण गावाचा शिवार बघायचे. ते गावाच्या चारी बाजूचा शिवार म्हणजे शेताशेतामध्ये जाऊन, वस्त्यामध्ये जाऊन आणि त्यानंतर गावठाण, प्रत्यक्ष गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन ते गावाची पाहणी करायचे. म्हणजे थोडक्यात एखादा डॉक्टर जसं आपलं शरीर तपासतो त्या पद्धतीनं ते गावाची तपासणी करायचे आणि मग त्यांच्या लक्षात यायचं की गावाची तब्येत सध्या कशी आहे आणि ह्या गावाला विकासाच्या उंचीवर न्यायचं असेल तर आपण त्यांना काय सूत्र दिलं पाहिजे, काय सल्ला दिला पाहिजे. अशा पद्धतीनं ह्या 10 गावांच्या भेटीनंतर त्यांची जी प्रक्रिया होती, त्याचा जो पॅटर्न त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितला, त्याच्यामधून अंतिमतः 2 गावं शेवटपर्यंत टिकली. त्यापैकी एका गावाचं Manogat आत्ता आपण ऐकलं, अरणगाव, आणि दुसरं गाव आहे चुंब. माझे एक ॲग्रिकॉस मित्र आहेत राजेश जाधवर, त्यांचं देखील गाव मी या माध्यमातून विकसित करतोय. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की या 30-35 वर्षामध्ये आपल्या राज्यानं जे काही फार महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय पाहिले, जसं की महात्मा ज्योतिराव फुले जलभूमी संधारण अभियान, संत गाडगेबाबा तंटामुक्ती अभियान, सॉरी ग्रामस्वच्छता अभियान, तंटामुक्ती अभियान, अशा अनेक अभियानांचे जनक हे दळवी साहेब आहेत याची आपल्यापैकी अनेकांना कल्पना असेल. कारण ते त्यावेळेला स्वर्गीय RR Patil साहेब जे ग्रामविकास मंत्री होते, नंतर गृहमंत्री होते, त्यांचे ते खाजगी सचिव होते मंत्रालयामध्ये. तर त्या माध्यमातून त्यांनी राज्याचे धोरणात्मक निर्णय तर केलेच केले, पण त्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्वतःचं गाव मागे राहणार नाही याची देखील त्यांनी दक्षता घेतली. आणि मला आठवते की त्या आमच्या बार्शीकरांच्या भेटीमध्ये ज्यावेळेला आम्ही पहिल्यांदा डोंगरावर गेलो, त्या डोंगरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स, CCT किंवा इतर प्रकारचे वॉटर कॉन्झर्वेशन स्ट्रक्चर्स, वृक्ष लागवड अशा प्रकारची खूप मोठी कामं केलेली होती. गावाच्या वेगवेगळ्या भागातून येणारे ओढे नाले हे संपूर्ण सिमेंट बंधाऱ्याने त्यांनी पॅक करून टाकलेले आहेत. म्हणजे बहुतेक गावातलं अतिरिक्त पाणी गावाच्या शिवाराच्या बाहेर जाणार नाही अशी व्यवस्था केलेली आहे. गावामध्ये अतिशय सुंदर असं नीलकंठेश्वर मंदिर आहे. मला वाटतं इथं पोस्टर कुठेतरी दिसतोय. ते नीलकंठेश्वर मंदिर आणि त्याच्या शेजारी असलेली गार्डन, मला आवर्जून हेवा वाटतो त्या गार्डनचा. सर, मी पुण्यासारखं एखादं शहर सोडलं किंवा मुंबईसारखं तर एवढी सुंदर गार्डन महाराष्ट्रामध्ये कोणताही तालुका किंवा माझ्या लातूर उस्मानाबादसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळत नाही.
म्हणजे आम्हाला मोह आवरत नव्हता की आता ह्या गार्डनमध्ये अजून काही तास बसून राहावं, पण वेळेची मर्यादा होती. तर अशी एक सुंदर गार्डन ज्याची पूर्ण देखभाल पूर्ण वेळ माणसामार्फत केली जाते. त्याचबरोबर मला जे भावलं तिथं ग्रामपंचायत तर अतिशय सुसज्ज आहेच, सरकारी योजनेतनं किंवा निधीतनं बांधलेली, पण मी ज्या खात्याचा निबंधक आहे सहकार विभाग, मी अनेक वर्ष DDR होतो, मी जॉईंट रजिस्ट्रार होतो, आता मंत्रालयामध्ये सहकार विभागाचा सहसचिव आहे. आपली गावातली एक विकास सोसायटी असते ना, शेतकऱ्यांना पीक कर्ज देणारी. दळवी साहेबांच्या गावची आम्ही विकास सोसायटी पाहिली, कदाचित कवडे साहेबांना योग आला असेल तर त्यांनी पण पाहिली असेल. त्या विकास सोसायटीच्या सचिवाचं जे ऑफिस होतं ना, ते सहकार आयुक्तापेक्षा चांगलं. <laughs> म्हणजे आम्हाला खरंच हेवा वाटला, एखाद्या गावाच्या विकास सोसायटीच्या चेअरमन आणि सचिवाचं ऑफिस एवढं वेल फर्निश्ड आणि एवढं नीटनेटकं कसं काय असू शकतं? तर आम्हाला त्याचा अनुभव आहे. चंद्रकांतदळवी म्हणजे नीटनेटकेपणा, अगदी एकदम सुसज्ज सुरेख कार्यक्रम. या पद्धतीनं गावामध्ये अनेक संस्थात्मक त्यांची उभारणी झालेली आहे. दुसरा एक मला त्या ठिकाणी अनुभव मिळाला. आम्ही दिवसभर तिथं होतो आणि सर आपल्या गावातल्या समाज मंदिराला पण आपण भेट दिली होती. एवढ्या वरिष्ठ पदावर काम करणाऱ्या व्यक्तीचा गावाशी कनेक्ट किती असावा? आम्ही 70-75 बार्शीकर त्यांच्यासोबत चालतोय. दळवी साहेब आम्हाला माहिती देत आहेत, इथं हे स्ट्रक्चर आहे, तिथं हे असं केलं. मला वाटतं सरांच्या गावातल्या मागासवर्गीय व्यक्तींसाठी एक हाऊसिंग सोसायटी केलेली आहे, सहकारी गृहनिर्माण संस्था. प्रत्येक कुटुंबाला अतिशय सुसज्ज घर, अगदी आखलेली ती सोसायटी, वेल प्लॅन. आणि तिथं मला जे दिसलं कनेक्ट, की दोन अतिशय लहान मुलं पळत पळत आली. एक मुलगा होता, एक मुलगी होती, खूप लहान, आणि दोघांनी दळवी साहेबांचे दोन हात धरले. मी भारावून गेलो. अरे, कमिशनर पदावर असणारा माणूस त्या अधिकाऱ्याला, त्या व्यक्तीला गावातली दोन पोरं ओळखतात, नुसते ओळखत नाहीत तर 70-75च्या गराड्यामध्ये त्यांच्या हाताला धरतात आणि ते त्यांच्याशी काहीतरी हितगुज करत चालत जातात. हा कनेक्ट जर असेल तर मला वाटतं गाव हे देशाच्या आणि राज्याच्या उंचीवर नक्कीच जाणार. आता ज्यांनी आरणगावचा जो विषय सांगितला, फक्त शेवटचा एक मिनिट घेतो, की त्या गावाचा विकास आराखडा तयार करताना इतकी मेहनत घेतलेली आहे, इतकं शास्त्रशुद्ध आणि तंत्रशुद्ध मार्गदर्शन केलेलं आहे. दळवी सरांच्या सत्व फाउंडेशनमध्ये काम करणारे जे एक्सपर्ट्स आहेत, अनेक वर्ष जिल्हा परिषदमध्ये किंवा शासनाच्या विविध विकास डेव्हलपमेंटल सेक्टरमध्ये काम करणारे शासकीय अधिकारी निवृत्त, त्यांनी कित्येक वेळा आमच्या त्या त्या गावातल्या व्यक्तींच्या ऑनलाईन बैठका घेतल्या, कोविडच्या दरम्यान घेतल्या, त्यानंतर घेतल्या, आणि त्याचा शेवटचं प्रकाशन सोहळा किंवा MOU सायनिंगचा कार्यक्रम दळवी साहेबांच्या उपस्थितीमध्येच बार्शीला झाला होता. मी स्वतः त्या कार्यक्रमाला हजर होतो. मगाशी कुणीतरी म्हटल्याप्रमाणे हे पुस्तक जे दळवी सरांनी आता लिहिलं आहे किंवा त्याचं प्रकाशन होतं आहे, हे केवळ त्या निढळ गावासाठी नाही. खरं तर निढळगाव तर ऑलरेडी एका उंचीवर गेलेलं आहे, पण आजही महाराष्ट्रामध्ये राळेगण सिद्धी किंवा हिवरे बाजार किंवा निढळ ह्याच्या पलीकडे काही 4-5च्या पुढे दुसरी गावं अजून आदर्श गाव म्हणून आपण नाव घेऊ शकत नाही. ही संख्या वाढण्याची फार गरज आहे. आणि हे पुस्तक माझ्यासारख्या गावाशी त्यातल्या त्यात कनेक्ट असणाऱ्या, आपल्या इथेही अनेकजण हजर असतील, अनेक शासकीय अधिकाऱ्यांना, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील उद्योजकांना, व्यावसायिकांना निश्चित मार्गदर्शक ठरेल आणि आपलं गावसुद्धा असं एक विकसित गाव करावं यासाठी त्यांना प्रेरणा मिळेल याबद्दल मला खात्री आहे. सर, अवघ्या 15 दिवसापूर्वी मी अरणगावला गेलो होतो. तिथं जलतारा हा प्रकल्प आपण आता सुरू केलेला आहे आणि त्या गावामध्ये साधारण 250 ते 300 जलताराचे शोषखड्डे आपण घेणार आहोत. मला आठवतंय अवघ्या 3 महिन्यापूर्वी दळवी साहेबांचे बार्शीला एका दुसऱ्या कार्यक्रमानिमित्त दौरा झाला होता, जगदाळे मामा संस्थेचा कार्यक्रम होता आणि त्या दिवशीसुद्धा दळवी साहेबांनी अरणगावच्या लोकप्रतिनिधींना, पदाधिकाऱ्यांना बार्शीमध्ये बोलून त्यांचा आढावा घेतला. तर अशा पद्धतीनं गावांच्या आणि ग्रामविकासासाठी स्वतःचं भविष्य, उर्वरित जीवन वाहून घेणारा एक शासकीय अधिकारी आज आपल्यासमोर आहेत. मी शेवटी एवढंच म्हणेन की आपल्यापैकी आज जे जे ग्रामीण भागातून म्हणजे गावाशी कनेक्ट आहे अशा प्रत्येकाने हे पुस्तक आज अवश्य खरेदी करावं. सर, आमच्या बार्शी तालुका कृषी पदवीधर मंडळातर्फे जी काही आम्ही गावं विकसित करण्यासाठी हाती घेतलेली आहेत त्या प्रत्येक गावासाठी आज आपलं पुस्तक आम्ही या ठिकाणी खरेदी करणार आहोत. मी यापेक्षा अधिक वेळ न घेता संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.